हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ आणि खास तुमच्या आवडीचा व्हिडिओ, तो म्हणजे कोंबडी अंड्यावरती मांडण्याचा व्हिडिओ आहे. आणि आजी आपल्याला कोंबडी अंड्यावरती मांडून दाखवणार आहे त्यांच्या पद्धतीनुसार. आणि आज मित्रांनो या व्हिडिओमध्ये एक नवीन वनस्पती आहे, नवीन गोष्ट आहे, बऱ्यापैकी शंभर टक्के सांगतो काही लोकांना ती माहीत नाही त्या वनस्पतीबद्दल. तर ती वनस्पती म्हणजे त्याची पानं आपल्याला या कोंबडीच्या अंड्या अंडे मांडते वेळेस ठेवायचे आहेत मित्रांनो. का ठेवायचे आहेत? तर त्यामुळं तर त्यामुळे मित्रांनो उवा पिसवा किंवा आणखीन दुसरे जे कीटक होतात, पिल्लं झाल्यानंतर नवीन नवीन पिल्लं निघाल्यानंतर कोंबडीच्या त्या दमट वातावरणामुळे तिथं जे छोटे छोटे उवा वगैरे होतात मित्रांनो, तर त्या होऊ नये. आणि मागच्या वेळेस आपल्या कोंबड्यांना पिसा झाल्या होत्या मित्रांनो कोंबडीसोबतच, आणि खूप झाल्या होत्या, म्हणजे खूप त्रास दिला त्या कीटकांनी मित्रांनो. तर अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी या व्हिडिओमध्ये एक छान अशी ट्रिक सांगितलेली आहे. आणि मित्रांनो आपण ही जो कोंबडी बसवतोय तर ही कोंबडी आपण ऑर्डर स्वीकारून बसवतोय, म्हणजे आपले जे सबस्क्रायबर आहेत तर त्या सबस्क्रायबरला तर त्या सबस्क्रायबरला मित्रांनो आपल्याला ही कोंबडी द्यायची आहे आणि पिलं काढून देणार आहोत आपण.
तिच्या पोटात काहीच नाही.
आणि त्यासाठी आपण त्यांच्याकडून अगोदर कॅश घेतलेला आहे आणि त्यांना पिलं काढून द्यायचे आहेत मित्रांनो. तर पाचशे रुपयाला ही आपण कोंबडी विकलेली आहे, ऑलरेडी बुकिंग करून आपण ही कोंबडी अंड्यावरती बसवत आहोत. तुम्हाला दिसत आहेत खाली ते अंडे पण आहेत, प्युअर गावरान कोंबड्यांचे अंडे आहेत. त्याबद्दलचा एक व्हिडिओ आहे, तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती जावा आणि तिथं पहा. आणि मित्रांनो ह्यातून जे पिल्ले निघणार ते सत्तर रुपयाला एक पिल्लू आपण करून त्यांना देणार आहोत. तर आता मित्रांनो आपण आजीच्या पद्धतीने ही कोंबडी बसवणार आहोत, तर नक्की बघा व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तुम्ही पाहत आहात ही कोंबडी बघितली आहे अगोदर, पण हिचे व्हिडिओ मी अगोदर टाकले होते, पण हा व्हिडिओ टाकायचा राहिला होता मित्रांनो. तर आजी कोंबडी अंड्यावरती बसवत आहे आणि त्यासाठी आपण आज जे साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला मी सुरुवातीला दाखवतो. तर मित्रांनो हे एक टोपलं घेतलेलं आहे आणि टोपलं बघा कसं आहे, खोल असं जे टोपलं असतं मित्रांनो, तर असे टोपले किंवा अशा पाट्या तुम्ही घ्या आणि त्यानंतर हेच पोतं वापरा, हे उबदार पोतं असतं मित्रांनो. आणि सोबतच तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येक वेळेस वापरतो ते रक्षक पावडर. आणि मागच्या वेळेस आपल्याला कापूर भेटला नव्हता मित्रांनो, तर दोन कापुराच्या वड्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. आणि इथं प्युअर गावठी कोंबडीचे अंडे आहेत, तर ते चेक करून आपण ठेवलेले आहेत मित्रांनो, म्हणजे पाण्यामध्ये टाकून जे ताजे आहेत आणि पाण्यामध्ये बुडाला जे राहतात तर तेच अंडे आपण घेतले, त्याच्यावरती मार्क केलेला आहे आणि ते अंडे आपण ठेवणार आहोत. आणि एकूण पंधरा अंडे आहेत मित्रांनो हे प्युअर गावठी कोंबडीचे. आणि मित्रांनो सगळ्यात विशेष म्हणजे आज ही वनस्पती, तर या वनस्पतीबद्दल मी तुम्हाला सांगतो. ती आपल्या घरची वनस्पती आहे आणि या वनस्पतीचे खूप सारे वैशिष्ट्य आहेत, तर ते तुम्हाला मी पुढे सांगतच आहे. आणि ही वनस्पती आज आपल्याला आपल्याला कोंबडीच्या खाली टाकायची आहे मित्रांनो. आणि ह्याचे पण गुणधर्म लिंबाच्या पानासारखे आहेत, अँटीफंकल, अँटी इन्फेक्शन, अँटीबायोटिक या सगळ्या गोष्टीचं काम ही वनस्पती करते. आणि या वनस्पतीचा सगळ्यात मोठा गुणधर्म ही खूप कडू असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ज्या महिला असतात त्यांना जे ओटीपोट दुखतं तर त्या ओटीपोटासाठी हे एक रामबाण इलाज म्हणून औषध आहे, त्याचं नाव आहे भुईलिंब. तर ही भुईलिंबाची जी वनस्पती आहे तर आपण ही कोंबडीच्या अंड्यांच्या खाली ठेवणार आहोत मित्रांनो. आणि यामुळं काय होणार तर त्यामुळं जे उवा पिसवा वगैरे होतात तर त्या होणार नाहीत मित्रांनो. जे कीटक होतात ते कीटक शंभर टक्के इथून या वनस्पतीमुळे होणार नाहीत. तर ही वनस्पती आता आपण ठेवून देऊया. चला तर आजी आता आजीच्या पद्धतीने कोंबडी मांडणार आहे.
टोपलं आहे, तर अगोदर आपण हे रक्षक पावडर टाकून घेणार आहोत खाली बुडाला पण. तुम्ही बघू शकता थोडंसं आपल्याला टाकायचं आहे हे. तुम्ही हे मेडिकलवरून आणू शकता, जनावरांच्या मेडिकलमध्ये ते मिळतं मित्रांनो. आणि हे जे टोपलं आहे, हे पोतं हे टाकायचं आहे. पोतं पण इथं टाकलेलं आहे मित्रांनो. आणि इथे पण आपल्याला थोडंसं रक्षक पावडर टाकून द्यायचं आहे, हे बघा असं. आणि नंतर दुसरीकडे आता इथे आपल्याला रक्षक पावडर नाही टाकायचं मित्रांनो. इथे आपल्याला हा जो भुईलिंबाचा पाला घेतलेला आहे, तर हा भुईलिंब तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, बऱ्यापैकी काही लोकांना माहीत असेल आणि काही लोकांना माहीत सुद्धा नसेल. तर मित्रांनो हा भुईलिंबाचा पाला आहे, बऱ्यापैकी हा खूप चांगला काम करतो आणि त्यासाठी आपल्याला हा पाला इथे टाकायचा आहे. तुम्ही निरगुडीचा टाकू शकता, सीताफळाचा पाला टाकू शकता किंवा वेखंड टाकू शकता. आणि आपलं जे हा हे जे आहे मित्रांनो कापूर, तर हा कापूर आहे तो आपल्याला असा थोडासा चुरगळायचा आहे आणि मग टाकायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा जो कापूर आहे तो आपण तो बोटाने बारीक करायचा आहे, तुकडे तुकडे, आणि टाकून द्यायचा आहे. कापूर पण टाकलेला आहे. बघा कोंबडी कसे करत आहे मित्रांनो बसण्यासाठी. ठेव आता. तर मित्रांनो आजी आता ठेवत आहे बघा. कोंबडी बघा कसं करत आहे मित्रांनो, तिला माहीत आहे अंडे बसवते, तिला माहीत आहे मित्रांनो का तर अगोदर पण आपण अंड्यावरती तिला बसवलं होतं असंच. आणि कशी स्वतः जाऊन बसली बघितलं का. हिनं पिल्ले पण खूप सुंदर काढते मित्रांनो, खूप म्हणजे खूपच मस्त. तुम्हाला माहीत आहे, अगोदर पण तुम्ही बघितले आहात. बघा एक एक अंड कसं घेत आहे पोटाखाली. तर मस्तपैकी आजी आता ठेवत आहे. अंड्यांसाठी धावपळ बघा किती आहे कोंबडीची. उचलून ठेव, नीट उचलून ठेव. बघा मित्रांनो कोण जवळ आलं तर सुद्धा ते येऊ देत नाही. बघा अंडे कसं घेत आहे पोटाखाली, आता घोळते ती मित्रांनो घेऊन. हे बघा कसं घोळत आहे. तर कोंबडी अशी असली पाहिजे, अंड्यावरती बसल्यानंतर ती अंडे सेट करते आणि घोळते. तर मित्रांनो मस्तपैकी आपली कोंबडी बसवून झालेली आहे. आणि आता बघूया किती दिवसानंतर पिलं वगैरे निघतात. एकवीस दिवसानंतर पिलं निघतात मित्रांनो, आणि एकवीस दिवसाची आपल्याला प्रतीक्षा करायची आहे. आणि त्यानंतर मग पिलं कसे निघतात ते पण आपल्याला बघायचं आहे. बघा ही कशी सेट झालेली आहे.
मस्तपैकी आपण आपली कोंबडी अंड्यावरती मांडलेली आहे आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत पवन मोटेगावकर रेणापूरचे, तर त्यांची ही कोंबडी आहे, म्हणजे आपलीच होती पण त्यांना विकली मित्रांनो. त्यांनी पाचशे रुपये ॲडव्हान्स दिले होते आणि अंडे आणून आपण कोंबडी खाली ठेवलेले आहेत. खूट झाली होती ही. आणि बघा तिनं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तिला म्हणजे अंड्यावरती बसायची किती घाई होती, ती लगेच टोपल्यात स्वतःहून उतरली आणि मग आजीनं नंतर अंडे ठेवले. का तर मॅक्झिमम ठिकाणी असं होतं, आधी अंडे ठेवावे लागतात, नंतर कोंबडीला आणून ठेवावं लागतं, नंतर झाकून ठेवावं लागतं मित्रांनो. पण तसं नाही, आपली जी ही कोंबडी आहे ती खूप समजदार आहे आणि तीन महिन्याच्या जवळजवळ पिले सांभाळते आणि बऱ्यापैकी पिले मोठे होईपर्यंत ही सांभाळते आणि जास्त पिलाला मारत पण नाही आणि खूप चांगलं सांभाळ सांभाळते मित्रांनो. तर खूप क्वालिटीची कोंबडी आहे ही आणि ही कोंबडी आपण त्यांना विकलेलो आहोत. आणि जे पिलं आहेत मित्रांनो ते सत्तर रुपयाला एक करून आपण ते पिलं दिलेले आहेत. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी शूट केला होता. आशा करतो तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, नवनवीन इन्फॉर्मेशन पाहायला मिळेल, नवनवीन फार्म तुम्हाला बघायला मिळतील आणि कोंबड्यांबद्दल बऱ्यापैकी जेवढी मला माहिती आहे ती सगळी माहिती तुम्हाला पण पाहायला मिळेल किंवा ऐकायला मिळेल आणि त्यापासून तुमचा फायदाच होईल मित्रांनो. तर नक्की बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.